समाज गुलामगिरीमध्ये आहे, जो समाज गाववेशीच्या बाहेर आहे, जो समाज व्यवस्थेच्या गुलामीत आहे, अशा समाजाच्या विरुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बहिष्कृत केलेला आहे, अशा या समाजाला, बहिष्कृत झालेल्या समाजाला पुन्हा एकदा त्याला न्याय मिळवून देण्याकरता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1924 ला बहिष्कृत हितकारिणी सभेची निर्मिती केली आणि बहिष्कृत हितकारिणीच्या निर्मितीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत, अनेक ठिकाणी त्यांनी आंदोलने केलेली आहेत, अनेक ठिकाणी परिषदा घेतलेल्या आहेत. पण ही आंदोलनं, परिषद आणि हे करत असतानाच 20 मार्च 1927चा चौदार तळ्याचा, महाड चौदार तळ्याचा जो सत्याग्रह जो आहे, जो पाण्यासाठी नसून पाणी तर हे सर्व गुणाचा जनावर सुद्धा पित होती, गुरे जनावर सुद्धा पित होती, पण माणसाला जी गुरं जनावर जो पाणी पित होती त्या अशा सार्वजनिक पाणवठ्यावर माणसाला पाणी पिण्याचा अधिकार सुद्धा नाकारला गेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये 1924 आणि 1927 या काळामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी क्रांती निर्माण केली, जी क्रांती या सर्व बहुजन वर्गामध्ये त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये जागृती निर्माण करत होती. अशा क्रांतीचा कुठेतरी पायबंद घालावा, अशा क्रांतीला कुठेतरी मुठबांधी द्यावी, अशा या क्रांतीला कुठेतरी जन आंदोलनातून त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्यात यावं, याकरता येथील जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक प्रकारच्या धमक्या दिल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मारण्याच्या धमक्या दिल्या, त्यांना रक्ताने लिहिलेले पत्र सुद्धा पाठवले गेले. पण अशाही परिस्थितीत आंदोलन कुठेही थांबलं नाही, क्रांती कुठेही थांबली नाही, परिषदा कुठेही थांबल्या नाही, सभा कुठेही थांबल्या नाहीत. ह्या सतत सातत्याने सुरू होत्या, त्याच्यातून लोकजागृती होत होती आणि बहिष्कृत असणारा समाज त्या ठिकाणी एकत्र येऊन आपल्या न्यायासाठी, आपल्या समतेसाठी, आपल्या स्वतःच्या स्वतंत्रतेसाठी त्या ठिकाणी लढण्यासाठी तयार झाला होता. आणि हीच वेळ 3 मार्च 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशा धमक्या येत असतानाच त्या ठिकाणी समाजातील काही त्यावेळेला महार बटालियन इंग्रज सरकारमध्ये आर्मीमध्ये आपले महार 15 महार असे सैनिक होते आणि या 15 महार सैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रोटेक्शन देण्याचं ठरवलं की बाबासाहेबांच्या जीवाला आता धोका आहे आणि ह्याकरता आपण बाबासाहेबांचं प्रोटेक्शन केलं पाहिजे, आपण त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. आणि ह्यासाठी या 15 सैनिकांनी जे माजी सैनिक होते त्यांनी बाबासाहेबांना प्रोटेक्शन दिलं आणि प्रोटेक्शन देऊन संरक्षण दिलं. आणि त्यानुसारच या 15 सैनिकांचं फार मोठं कौतुक आहे की ते बाबासाहेबांसोबत उभं राहिले आणि उभं राहून या परिषदा त्यांनी सर्व यशस्वी करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचं फार मोठं कर्तृत्व आहे. अशा 15 सैनिकांचं, 15 सैनिक आहेत, पण ह्याच्या पुढे काय, फार मोठा एक पुढे आंदोलन होणार होतं, फार मोठा एक त्या ठिकाणी एक सत्याग्रह होणार होता. अशा आंदोलनाला अजून बाबासाहेबांसोबत, आज बाबासाहेबांचं आपण प्रोटेक्शन करत आहोत, पण पुढे आपल्या लोकांचं काय, आपल्या समाजाचं काय, आपल्या असणाऱ्या स्त्रियांचं काय, आपल्या माता भगिनींचं काय, अशा लोकांचं संरक्षण होण्याकरता अत्यंत महत्वाचं होतं. आणि ह्याच्यासाठी त्या सैनिकांनी ठरवलं की आपण 3 मार्च 1927ला त्यांनी बाबासाहेबांच्या नावाने एक दल उभं केलं, त्याला म्हणतात भीम सेवा दल किंवा आंबेडकर सेवा दल असं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी दल उभं केलं. बाबासाहेब म्हणाले की माझ्या नावाचा जय जयकार करू नका, माझ्या नावाने कुठलंही दल उभं करू नका. आपण जे दल उभं करणार आहोत हा दल आहे किंवा हा फोर्स आहे किंवा ही सामाजिक ही सेवा जी आहे ही आपण एका विषमतेविरुद्ध निर्माण केलेली आहे. ही विषमता कुठेतरी मोडली गेली पाहिजे. या विषमतेविरुद्ध आपल्याला उभं राहायला केलं पाहिजे. आपल्याला समता प्रस्थापित करण्यासाठी आपण एक समता सैनिकांचा एक फोर्स, समता सैनिकांचा दल आपण उभं करूया. आणि म्हणून 20 मार्च 1927ला जो महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला त्यावेळेला एक फार मोठी परिषद झाली, एक सत्याग्रहाची सभा झाली आणि अशा सभागृहामध्ये हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी आले होते. अनेक ठिकाण ठिकाणाहून लोक आले होते. आणि त्यापूर्वी आपण बाबासाहेबांनी तिथेच निश्चित केलं की या ठिकाणी आपल्या समाजाचं संरक्षण करण्याकरता आपल्या ज्या काही धम्म परिषद होतात, आपली जी काही आंदोलनं होतात, आपली जी काही मेळावा होतात, या सर्वच्या बाजूने याची व्यवस्था राखण्याकरता आज आपण आजच्या या तारखेला समता सैनिक दलाची त्या ठिकाणी आपण निर्मिती करत आहोत. आणि या समता सैनिक दलमध्ये फार मोठ्या बहुसंख्येने तरुणांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, एकत्र येऊन त्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. आणि आता हे प्रशिक्षण घेण्याची जबाबदारी या 15 आर्मी फोर्स असणाऱ्या त्या ठिकाणी त्या सैनिकांवर आली. आणि त्याप्रमाणे या समता सैनिक दलमध्ये बाबासाहेबांना अपेक्षित असणारा जो तरुण वर्ग जो आहे त्या वर्गाने त्या ठिकाणी प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली.
एक मिनिट
20 मार्च 1927चा हा जो पाण्याचा संघर्ष झाला किंवा जो समतेसाठी जो लढा उभारला गेला, 20 मार्च 1927चा जो सत्याग्रह झाला तो यशस्वी करण्यामध्ये समता सैनिक दलाचा फार मोठा हातभार आहे, हे आपल्याला कुणालाही त्या ठिकाणी विसरू शकत नाही.
मला जाऊ द्या. ताई, एक मिनिट. सॉरी. सॉरी बाबा. एक मिनिट ताई.
आणि म्हणून समता सैनिक दल जे कार्य आहे ज्या पद्धतीने त्या समता सैनिक दल या सेवेतून, म्हणजेच त्याला सोशल इक्वॅलिटी आर्मी फोर्स असं सुद्धा म्हणतात.
ताई, मला इथे उभं राहायचं थोडंसं.
समता सैनिक दल हा एक सामाजिक सेवा दल आहे जे समाजाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी
जा मध्ये साईडला जा
ते जागा नाही, आतमध्ये जागा नाही.
सेवेचं काम करतो.
ते आतमध्ये इकडं आहे ते लेडीज पोरी यायला
त्याच्यामुळे सोशल इक्वॅलिटी आर्मी फोर्स म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेबांनी त्याला मान्यता दिली.
ताई, मला इथे उभं राहू दे.
1927चा जो सत्याग्रह होत नाही तोपर्यंत पुढचा सत्याग्रह जो आहे,
ताई, थोडंसं बाजूला आई.
जा जा हायमध्ये जा.
पूर्वी मंदिरामध्ये सुद्धा प्रवेश साठी निर्बंध होतं, प्रवेश दिला जात नव्हता. आणि ह्यासाठी 1930 आणि 1935 हा जो हा कालावधी आहे, जो काळाराम मंदिरचा सत्याग्रह झाला, अशा या 1930 आणि 1935च्या काळाराम मंदिरच्या सत्याग्रहाच्या या दरम्यान सुद्धा काळाराम मंदिरचे जे काही चार दरवाजे होते ते चारही दरवाजे बंद करून ठेवण्यात आले होते.
आईकडे जा. चाललीस नाही घरी?
आणि हे दरवाजे जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत आम्ही त्या दरवाजावरून हटणार नाही, असा हट्टच जणू काही बाबासाहेबांच्या चळवळीतून त्या प्रवेश करणं काळाराम मंदिराच्या त्या ट्रस्टींना, त्या व्यवस्थापकांना या मेसेजमधून तो दिला गेला होता.
इथंच बसा, इथंच बसा, बसा इथं. मावशी तुम्ही जा की, त्यांच्यासाठी तुम्हाला यांना उगाच बाहेर काढलं. जा, लहान लेकराला बाहेर बसवलं. जा तुम्ही, बिचारे लहान लेकर आले बाहेर.
आणि शेवटी 1930 1935च्या दरम्यान असणारा हा काळाराम मंदिरचा सत्याग्रह जो आहे, याची संपूर्ण जी व्यवस्था आहे, त्याचं संरक्षण आहे ते समता सैनिक दल याच्याकडे होतं.
जा बसा रे, लहान लेकराला इथंच बसा.
आणि ह्याचं नेतृत्व जे आहे हे नेतृत्व एम एन ससाळेकर यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण हा जो आंदोलन आहे किंवा हा सत्याग्रह आहे काळाराम मंदिरचा, तो त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. एम एन ससाळेकर यांचं फार मोठं योगदान आहे.
जा की.
तितकंच दादासाहेब गायकवाड हे बाबासाहेबांचे एक मुख्य अंगरक्षक होते.
डिस्टर्ब होत आहेत ते, राहू दे ना, बसू दे इथे.
दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा हा फार मोठा सत्याग्रह जो आहे हा यशस्वी करण्यात आला होता. आणि हा यशस्वी झाल्यानंतर पुढे नंतर याच्या केसेस झाल्या. ते केसेस बाबासाहेबांनी 1900 गोले ठराव जो होता, जो पाण्याचा सत्याग्रह होता, महाड चवदार तळ्याचा सत्याग्रह होता, तो सत्याग्रह, काळाराम मंदिरचा सत्याग्रह हे बाबासाहेबांनी न्यायालयातून त्या ठिकाणी केसेस दाखल करून ते लढलेले आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत, त्यांना यश प्राप्त सुद्धा झालेले आहे आणि तो निकाल बाबासाहेबांच्या बाजूनेच लागलेला आहे.
काका,
कारण हा जो लढा होता हा सर्व काही लढा होता तर समतेसाठी होता. म्हणजे समता सैनिक दल जो आहे हा विषमतेविरुद्ध लढून
धम्मदान केलं का इथे? जागीर कोणाकडे? तुम्ही आतमध्ये जा लगेच.
नाही, मी नाही, आई ती
समता प्रस्थापित करणं हे समता सैनिक दलाचा एक मुख्य
आहे ना? सुनबाई कुठे गेले?
सुनबाई ठीक आहे.
उद्दिष्ट झालेलं आहे. आणि
सुनबाईला द्या ना मग.
हा, सुनबाईला द्यायला
म्हणून समता सैनिक दल हा समता निर्माण करण्याचा एक स्वतंत्र असा जो विभाग आहे तो त्या ठिकाणी निर्माण केला गेला.
कसं द्यायचं? फक्त दोन्ही हाताने द्यायचं, दुसरं काय नाही ना? तू विचारलेलं बरं, तिला माहित नाही.
1935 पर्यंत हा सत्याग्रह सतत सुरूच राहिला. पण या दरम्यान सुद्धा आपल्याला आठवत असेल 1932चा काळ, 1932 ला गोलमेज परिषद, गोलमेज परिषदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदला जात असतात आणि गोलमेज परिषदला जात असताना गोलमेज परिषदला जाण्याच्या अगोदर बाबासाहेब या बहुजन वर्गाचे नेतृत्व म्हणून ते जाणार होते गोलमेज परिषदला. जो दलित वर्ग, पूर्वीच्या भाषेमध्ये म्हटलं तर दलित वर्ग, आणि हा दलित वर्गाचा एक प्रतिनिधी म्हणून बाबासाहेब गोलमेज परिषदला जाऊन बाबासाहेब दलित वर्गाच्या संदर्भामध्ये त्यांच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी त्या परिषदला उपस्थित राहणार होते.
आता तू देणार तू का तू देणार? हा, मी नाही,
ही परिषद होण्याच्या अगोदर बाबासाहेब गोलमेज परिषदला जाण्याच्या अगोदर या ठिकाणी बाबासाहेबांच्या विरुद्ध काँग्रेसवाले आहेत, या काँग्रेसवाल्यांनी एक फार मोठी सभा घेतली आणि या काँग्रेसवाल्यांनी सभा घेऊन त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की आम्ही दलित वर्गाचे आम्ही प्रतिनिधित्व करत आहोत, आम्ही दलित वर्गाच्या बाजूने आम्ही त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत, हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी, कारण बाबासाहेबांनी दलित वर्गाचं नेतृत्व महात्मा गांधी, मी हरिजन म्हणजे मी हरिजनांचा आहे, मी नेता आहे असं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी संबोधलं होतं आणि गोलमेज परिषदेमध्ये उभं राहिलं होतं. पण बाबासाहेबांची बाजू ही भरभक्कम होती, तो आपण प्रश्न पुढे घेऊया. पण 1932ला बाबासाहेब गोलमेज परिषदेला जातात आणि त्यावेळेला संध्याकाळी बाबासाहेब जाण्याच्या अगोदर संध्याकाळी त्या ठिकाणी काँग्रेसवाल्यांची सभा झाली. बाबासाहेबांनी आपल्या समता सैनिक दलाला आदेश दिला की सभा तुम्ही उधळून टाका म्हणून. बाबासाहेबांचा आदेश हा प्रमाण म्हणून समता सैनिक दल त्या काँग्रेसवाल्यांच्या त्या सभेमध्ये, भर सभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी जाऊन काँग्रेसवाल्यांचे जेवढे पदाधिकारी होते, जे कार्यकर्ते होते, ह्या सर्वांना धुळीस पाय पळून काढलं, म्हणजेच त्यांना मारून त्यांना पळून काढलं. त्यांनी पळता पाय भुईसपाट केला, म्हणजेच काय तर ते पळून गेले. आणि त्या ठिकाणी राहिलं होतं एक टेबल, एक खुर्ची आणि बेल. अशा प्रकारे ह्या तीन वस्तू ज्या आहेत, एक माईक होता, तर अशा प्रकारे या तिन्ही वस्तू ज्या आहेत ते त्यांनी बाबासाहेबांसमोर ठेवलं आणि ते विजयाचं चिन्ह म्हणून बाबासाहेबांनी त्यांना फार मोठी शाबासकी दिली. 1932चा हा जो काळ होता हा गोलमेज परिषदेचा होता आणि या गोलमेज परिषदेमध्ये आपल्या दलित वर्गाला म्हणजे बहुजन जो वर्ग आहे या बहुजन वर्गाला, दलित वर्गाला त्या ठिकाणी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी जी आहे ती बाबासाहेबांनी ह्या परिषदेमध्ये केली होती. पण स्वतंत्र मतदारसंघ हा त्या ठिकाणी गांधींनी नंतर आपल्याला तो माहिती आहे की त्यांनी उपवास केला, म्हणजे उपोषण केलं आणि उपोषण करून आणि त्या ठिकाणी गांधींच्या जीवाला धोका आणि तो धोका जो गांधींचा प्राण जे आहे त्यांची सरोज ही त्यांची पत्नी आहे, शेवटी ती बाबासाहेबांसमोर पदर पसरते आणि त्या आपल्या पतीच्या जीवाची काय करते, ती भीक मागते. आणि बाबासाहेब शेवटी त्या पत्नीच्या एक हाकेला, एक आईच्या म्हणजे त्या पत्नीच्या एका महिलेच्या जो तिने ते मागितलेलं असतं, तर त्या ठिकाणी बाबासाहेबांनी फार मोठा उदार म्हणजे मोठ्या फार मना उदार मताने किंवा आपल्या लोकांवरील पुढचा जो भविष्य काळातील धोके लक्षात घेऊन बाबासाहेबांनी शेवटी स्वतंत्र मतदारसंघ हे न घेता शेवटी त्यांना राखीव मतदारसंघावर समाधान मानावं लागलं. तर या ठिकाणी हा 1900 ही गोलमेज परिषद अत्यंत महत्वाची होती. ही गोलमेज परिषद बाबासाहेब ज्यावेळेला मुंबईमध्ये येतात, मुंबईमध्ये असताना बाबासाहेबांनी प्रखरपणे प्रखरपणे त्यांना गोलमेज परिषदेचा पूर्ण जो आढावा आहे तो मुंबईमध्ये आला होता. काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना काळे झेंडे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बाबासाहेबांची जहाज आहे हा मुंबईच्या बंदरावर येते. मुंबईच्या बंदरावर आल्यानंतर बाबासाहेब जसे येतात तसे काँग्रेसवाले बाबासाहेबांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे सर्व काँग्रेसवाल्यांचे पक्षाचे लोक कार्यकर्ते काळे झेंडे त्या ठिकाणी घेऊन आले होते आणि बाबासाहेबांचा निषेध करत होते. पण बाबासाहेब जहाजावरून खाली उतरण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी बाबासाहेबांचा जो फोर्स होता तो म्हणजे समता सैनिक फोर्स, समता सैनिक होते. हे समता सैनिक आहेत, हे बाबासाहेब जहाजावरून खाली उतरणार, बाबासाहेबांनी ते काळे झेंडे दिसण्या अगोदरच समता सैनिक फोर्सने, समता सैनिक दलाने त्यांचे ते काळे झेंडे त्यांच्या काट्या मोडून काढल्या, त्यांचे झेंडे फाडून टाकले, त्यांना पळून लावलं आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचं सर्वांनी मिळून, सर्व बहुजन आणि सर्व लोकांनी मिळून बाबासाहेबांचं त्या ठिकाणी गोलमेज परिषदेत बाबासाहेबांनी फार मोठ्या अथक प्रयत्नातून त्यांनी यशस्वी केली. त्यामुळे बाबासाहेबांचा फार मोठा जय जयकार झाला, त्यांचं फार मोठ्याने त्या ठिकाणी स्वागत करत गेलं. अशा प्रकारे हा जो समता सैनिक दलचा फार मोठा ऐतिहासिक कार्य, फार मोठं. आपण समता सैनिक दल फक्त आपल्याला तो आता गणवेशामधला आपण पाहतो, पण पूर्वी बाबासाहेबांच्या काळामध्ये 1937चा काळ तुम्हाला सांगतो. 1937 या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा समता सैनिक दल निर्माण केला. 1937 मध्ये एक अशी एक घटना घडली गेली की त्या ठिकाणी कामगारांचा संप पुकारला गेला होता. हा कामगारांचा संप कशाला पुकारला गेला होता? तर कामगारांच्या मागण्यांसाठी. आणि कामगारांच्या मागण्यांसाठी हा संप पुकारला गेला होता. बाबासाहेबांनी हा संपाची जबाबदारी समता सैनिकवर दिली होती की हा संप यशस्वी व्हावा. आणि हा संप यशस्वी होण्यासाठी समता सैनिक दलाने फार मोठ्या प्रयत्नात करून जेवढे कामगार होते त्या सर्व कामगारांना रस्त्यावर आणलं आणि कामगार हा संपूर्ण सर्व कंपन्या बंद पडून, सर्व दुकानं बंद पडून, पूर्ण रस्त्यावर शुकशुकाट करून हा संप जो आहे तो यशस्वी करण्यात समता सैनिक दलाने फार मोठा हा त्या ठिकाणी काम केलेला आहे. हा जो संप जो आहे हा बंद पाडल्याबद्दल त्या ठिकाणी बाबासाहेबांची दखल घेऊन हा संप कामगारांचा आहे आणि हा संप बाबासाहेबांनी पुकारला होता, समता सैनिक दलाने तो फार मोठ्या यशस्वीने पार पाडला, याची दखल घेऊन इंग्रज सरकारने व्हाईसरॉय मंडळाने, इंग्रज सरकारच्या व्हाईसरॉय मंडळाने त्या ठिकाणी बाबासाहेबांना मजूर मंत्री म्हणून त्यांची 1942 मध्ये त्यांनी नेमणूक केलेली आहे. आणि 1942 ला ज्यावेळेला बाबासाहेब मजूर मंत्री झाले त्यावेळेला बाबासाहेबांनी सर्व कामगारांसाठी कायदे केलेले आहेत. ते सर्व आपल्या सर्वांना परिचित असतो. ज्याचे ते 12 तास होते, 14 तास होते, 16 तास होते, त्या ठिकाणी 8 तास वगैरे केलेले आहेत. त्यांची एक साप्ताहिक रजा केलेली आहे. महिलांना सुद्धा साठी सुद्धा कामगारांसाठी बाबासाहेबांनी फार मोठं योगदान आहे. तर 1942 पर्यंत अशा परिस्थितीत ही परिस्थिती निर्माण झालेली आणि म्हणून त्या ठिकाणी ह्या बंदचा जो आढावा आहे याच्यावर एक समिती नेमली गेली. शेवटी फार मोठा हा संप होता आणि हा संपाचा त्याच्यावर एक समिती नेमली गेली. त्याचे न्यायमूर्ती NH Kenia या समितीचे प्रमुख होते. त्यांनी सरळ सरळ आपल्या अहवालामध्ये लिहिलं की हा संप जो बाबासाहेबांनी पुकारला होता आणि ह्या संपाला जर समता सैनिक दलचं सहकार्य मिळालं नसतं, समता सैनिक दलने हा जर संप यशस्वी केला नसता तर कामगारांवर फार मोठा त्यांच्यावर अन्याय होण्याचा प्रयत्न झाला असता. आणि म्हणून KH Kenya यांनी सुद्धा आपल्या अहवालामध्ये समता सैनिक दलाचा त्या ठिकाणी आवर्जून उल्लेख केलेला आहे. अशाच प्रकारे 1939ला 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना झाली. 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशनची, आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना झाल्यानंतर बहिष्कृत हितकारिणी सभा झाली 1924ला. त्याच्यानंतर शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना झाली. शेड्यूल कास्ट फेडरेशनची जी स्थापना झाली त्या स्थापना झाल्यानंतर बाबासाहेबांनी पुन्हा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या अंतर्गत अनेक सभा घेतल्या, अनेक आंदोलन केली, अनेक परिषदा वगैरे घेतलेल्या आहेत. त्या परिषदेमध्ये एक नागपूरच्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यात भाषण केलेलं आहे की समता सैनिक दल म्हणजे मी आजची ही जी सभा आहे आणि त्याचं व्यवस्थापन आहे हे समता सैनिक दल करत असून या परिषदेमध्ये मी आज हे असं जाहीर करतो की पुढील आपली जी हा जो समूह आहे हा समूह चांगल्या प्रकारे शिक्षित झाला पाहिजे, त्यांनी संघर्ष केला पाहिजे. म्हणजे जो शिका संघटित संघर्ष करा हा जो सभा हा जो जो बाबासाहेबांनी दिलेला जो महत्वाचा या बहुजन वर्गाला जो मूलमंत्र होता तो या धम्म या परिषदेतून झालेला आहे. आणि त्याच्याच पुढे कानपूरमध्ये जी परिषद झाली त्या याला लगेच धरून कानपूरमध्ये परिषद झाली. त्या कानपूरच्या परिषदेमध्ये बाबासाहेबांनी म्हणाले की हा जो समता सैनिक दल आहे कानपूरच्या परिषदेमध्ये हा समता सैनिक दल आहे हा शिस्तीने शिस्तप्रिय आहे, हा डिसिप्लिन करणार आहे, स्वतःचा स्वार्थ त्याग करणार आहे, स्वतःचा युनिफॉर्म स्वतःच्या पैशाने शिवून घेणार आहे, असा हा समता सैनिक दल. आज मला त्या समता सैनिक दलाचा एक फार मोठा मला अभिमान वाटतो. समता सैनिक दलाचं इतकं फार मोठं कार्य बाबासाहेबांनी त्याचा फार मोठा प्रशंसा केलेली आहे. आणि म्हणून समता सैनिक दलाची एक फार मोठी समता सैनिक दलाने आपला एक फार मोठा कार्यक्रम घेतला मुंबईमध्ये आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी बाबासाहेबांना बोलवलं आणि बाबासाहेबांना समता सैनिक दलाने इतकी फार मोठी एक सुंदर छान अशी मानवंदना दिली. त्या मानवंदनामध्ये समता सैनिक दलाचं बाबासाहेबांना फार मोठा अभिमान वाटला, एक सुंदर छान असं. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले आज हे समता सैनिक दल जे आहे आज हे हजारोच्या संख्येनेच आहे, पण मला या मुंबईमध्ये मला समता सैनिक दल हे 5000 हवे.
5000 समता सैनिक धडे तयार व्हावेत, निर्माण व्हावेत अशी माझी इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करतील ही माझी अपेक्षा आहे. म्हणजे पूर्ण करतील अशी मला असे आशा मी बाळगतो. आणि 5000 सैनिक त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितले. मग विचार करा, आज डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर आहेत जे समता सैनिक दलचे अध्यक्ष आहेत, त्यांनी काय सांगितलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला 1 लाख सैनिक उभे करायचे आहेत. अशा प्रकारे 1 लाख सैनिक म्हणजेच आपल्या जिल्ह्यामध्ये आपण नाही ना म्हणता तरी आपण 5000 सैनिक प्रत्येक जिल्ह्यात झाले पाहिजेत, तरच ते लाखोपर्यंत सैनिक पोहोचतील. पण ही परिस्थिती आज इथपर्यंत नाहीच आहे. पण पुढे 1952चा काळ असू द्या, म्हणजे तिथे सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना झाली. अनेक बाबासाहेबांनी नंतरचा जो काळ आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये गेला. त्याच्यानंतर समता सैनिक दलचं इतकं मोठं कार्य झालं आणि होतही होतं. समता सैनिक दल कुठेही पाठीमागे नव्हता. पण आता प्रश्न राहिला, या समता सैनिक दलचा ध्वज कसा असावा? MM ससाळेकर बाबासाहेब 1992ला 52ला हैदराबादला निघत होते. हैदराबादला एका मीटिंगसाठी जात होते. त्यांचा तो प्रवास होता हैदराबादचा. आणि त्या ट्रेनमध्ये MM ससाळेकरने डॉक्टर बाबासाहेबांना एक रफ, म्हणजे एक रफ असा ड्राफ्ट जो आहे तो बाबासाहेबांकडे दिला आणि बाबासाहेबांना सांगितलं की आपण हा जो ड्राफ्ट आहे हा वाचून याच्यामध्ये अजून काही दुरुस्ती आपल्याला करायची असेल ती आपण करून त्या ठिकाणी समता सैनिक दलाची एक घटना लिहावी. बाबासाहेबांनी भारत देशाची घटना जी आहे ती 2 वर्ष किती 11 महिने आणि 18 दिवस एवढ्या कालावधी, कमी कालावधीत लिहिली. तर समता सैनिक दलाची जी घटना आहे 1952 मध्ये बाबासाहेब हैदराबादच्या प्रवासामध्ये, त्या ट्रेनच्या प्रवासामध्ये काही तासामध्ये बाबासाहेबांनी ही घटना बाबासाहेबांनी लिहिलेली आहे आणि त्याचा ध्वज आहे. आता हा ध्वज कसा असायला हवा? हा ध्वज बाबासाहेब समता सैनिक दलाचा ध्वज असला पाहिजे, त्याचं एक चिन्ह असलं पाहिजे, त्याची एक स्वतःची प्रायोरिटी असली पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी समता सैनिक दलाचा ध्वज एक निळा कलर असलेला, निळा रंग असलेला, त्याच्यावर 16 आरे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी अप्रूव्ह केलेली एक सही. अशा प्रकारे हा बाबासाहेबांचा हा समता सैनिक दलाचा ध्वज आणि त्याच्या खाली SSD लिहिलेलं असे आद्याक्षर होती. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी समता सैनिक दलाचा ध्वज 6 मे 1945ला हा निर्माण केला गेला. 1952ला त्याची घटना लिहिली गेली. पण 1956चा जो काळ होता तो आणि 14 ऑक्टोबर 1956ला त्या ठिकाणी ज्यावेळेला बौद्ध धम्माची दीक्षा नागपूरच्या त्या दीक्षाभूमीवर पार पाडण्यात ठरवलं गेलं, त्यावेळेला बाबासाहेबांनी त्याची व्यवस्था, त्या धम्मदीक्षेची व्यवस्था आहे, दीक्षाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी त्यांनी समता सैनिकवर सोपवली आणि फार चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने येणाऱ्या लोकांची जी व्यवस्था आहे ती समता सैनिक दलाने पार पाडून आणि धम्मदीक्षा जी त्यावेळेला 1956ला की त्या काळामध्ये सुद्धा त्या व्यवस्थेच्या विरुद्ध हे सर्व काही होत होतं. फक्त समता निर्माण करण्याचं काम जे आहे, लोकांना एकजूट करण्याचं काम काय आहे, काम आहे ते या धम्मदीक्षेतून पार पडलं गेलं. 14 ऑक्टोबर 1956ला सुद्धा समता सैनिक दलाने सुद्धा फार मोठं महान असं कार्य केलं. आणि त्याच वेळेला 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. लाखोच्या संख्येने लोक या मुंबई शहरामध्ये आले आणि मुंबई शहरामध्ये येऊन त्यांची जी अंतिम यात्रा होती त्या अंतिम यात्रेची व्यवस्था सुद्धा समता सैनिक दलाने फार मोठ्या एकदम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पार पडून बाबासाहेबांना मानवंदना दिलेली आहे. त्या चैत्यभूमीवर त्या ठिकाणी शिवाजी पार्क जिथे चैत्यभूमी आपण जे म्हणतो, जिथे बाबासाहेबांचा अग्निसंस्कार दिला, त्या ठिकाणी सुद्धा 40 बाय 40ची जागा जी आहे ती भैयासाहेबांनी मान्य केली होती, पण ती जागा आपल्याला मिळत नव्हती. शेवटी बाबासाहेबांनी ती 40 बाय 40ची जागा ही मिळवूनच घेतली आणि तिथे त्या ठिकाणी चैत्यभूमी ही उभारलं. म्हणून भैयासाहेबांना चैत्यभूमीचे शिल्पकार असे म्हणतात. 1956ला 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांना अग्नी देत नाही त्या ठिकाणीच लगेच संस्थेचे भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय राष्ट्राध्यक्ष म्हणून चैत्यभूमीचे म्हणजेच त्या ठिकाणी बाबासाहेबांचे सुपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर यांची त्या ठिकाणी घोषणा केली गेली. भैयासाहेब द्वितीय सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर या संस्थेचे द्वितीय राष्ट्राध्यक्ष राहिले, पण त्या ठिकाणी भैयासाहेबांच्या कालावधीमध्ये समता सैनिक दलाला 1956लाच बाबासाहेब गेल्यानंतर या 1956ला समता सैनिक दलामध्ये गट निर्माण झाले, भारतीय बौद्ध महासभेमध्ये गट निर्माण झाले, तसंच समता सैनिक दलमध्ये सुद्धा गट निर्माण झाले. प्रत्येक गटागटामध्ये समता सैनिक दल विभागला गेला आणि तिथेच त्या समता सैनिक दलाला फार मोठं एक उतारती कळा लागली. समता सैनिक जसं का नाहीसा गेला गेला आणि अशा प्रकारे 1977ला सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचं परिनिर्वाण झालं, त्यांचं निधन झालं आणि ही सूत्र जी आहे 1977ला संस्थेच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्षा आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांनी ती हातात घेतली आणि पुन्हा एकदा हा समता सैनिक दल जो आहे, जो बाबासाहेबांच्या काळामध्ये ज्यांनी इतकं महान कार्य केलं, अशा समता सैनिक दलाला पुन्हा एकदा आपण उभं करावं असा त्या ठिकाणी 1982ला एक ठराव संमत झाला आणि 1982ला हा ठराव संमत करून 1992ला या चैत्यभूमीच्या स्मारकावर, चैत्यभूमीला डॉक्टर यशवंतराव आंबेडकर या नगरीमध्ये त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं चौथं राष्ट्रीय अधिवेशन झालं आणि 1992 मध्ये हा समता सैनिक दल हा भारतीय बौद्ध महासभेचा चौथा संरक्षण विभाग म्हणून त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळाली. आणि अशा प्रकारे 1 ऑक्टोबर 1998ला ताईसाहेब यांच्या हस्ते धम्मचक्र प्रवर्तन दिन होतं. 1 ऑक्टोबर 1998ला धम्मचक्र प्रवर्तन दिन होतं आणि त्या दिवशी पुन्हा एकदा समता सैनिक दलाची घटना जी आहे त्याची पुनरावृत्ती केली गेली. पुन्हा एकदा समता सैनिक दल उभं राहायला गेलं आणि 1998ला त्या ठिकाणी समता सैनिक दलाचं पहिलं जे शिबिर आहे ते पहिलं शिबिर त्या ठिकाणी राबवलं गेलं आणि पहिलं शिबिर राबवलं गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रशिक्षण द्यायचं आहे.
आता समता सैनिक दलाचा तयार केलं, प्रशिक्षण द्यायचं आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे आपल्याला आता सैनिक उभा करायचं आहे, त्याचं प्रशिक्षण द्यायचं आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा प्रशिक्षक तयार करण्याची जबाबदारी ताई साहेबांनी, जे सेवानिवृत्त आर्मी रिटायर एक्स सर्व्हिसमन होते, त्यांच्यावर सोपवले. आज त्या ठिकाणी आता अशोक कदम सर आहेत, दादासाहेब भोसले आहेत, आपले खरात सर होते, RR Yadav sir होते. अशा सैनिकांनी पुन्हा एकदा हे समता सैनिक दल फार मोठ्या मेहनतीने उभं केलं. आज VM आचार्य सर आहेत, यांनी त्या समता सैनिक दल उभं केलं. आज SK Bhandare sir आहेत, हे समता सैनिक दलचे स्टाफ ऑफिसर आहेत, पण कमांडर चीफ आहेत ते आपल्या मीराताईचे आंबेडकर आहेत. Commander chief, joint commander chief आहेत ते कोण आहेत? भीमराव यशवंतराव आंबेडकर आहेत आणि स्टाफ ऑफिसर आपले SK Bhandare sir आहेत. अशा प्रकारे असिस्टंट स्टाफ ऑफिसर आहेत. अशा प्रकारे ही रँक जी आहे ती 33 रँक आहे. समता सैनिक दलमध्ये 33 रँक आहेत आणि समता सैनिक सैनिक पासून ते स्टाफ ऑफिसर म्हणजे कमांडर चीफ पर्यंत 33 रँक आहेत. अशा 33 रँकमध्ये आज समता सैनिक दल जे आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये जे जे आपले कार्यक्रम आहेत, राष्ट्रीय कार्यक्रम आहेत, हा समता सैनिक दल 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला किंवा प्रत्येकाला, प्रत्येक सभासदाला या समता सैनिक दलमध्ये सहभागी होता होतं. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला प्रशिक्षण दिलं जातं आणि प्रशिक्षण हे तुमचं बौद्धिक असतं, नैतिक असतं, शारीरिक असतं. अशा प्रकारे पूर्ण प्रशिक्षण आहे ते आज दिलं जातं. महिलांना सुद्धा त्यांचं स्वसंरक्षण करण्यासाठी आज कराटेचं प्रशिक्षण दिलं जातं. संविधान वाचलं पाहिजे, संविधान राहिलं पाहिजे आणि कायद्याचं प्रशिक्षण सुद्धा समता सैनिक दलाला असलं पाहिजे. जर कुठली पोलीस केसमध्ये, जर पोलीस स्टेशनमध्ये केस केली तर समता सैनिक दल आमचा सैनिक जो आहे कुठे कमी पडता कामा नये, त्याला त्याचे कायदे माहिती पाहिजे. जर ही केस घडली तर कुठला कायदा लागला गेला पाहिजे. आणि म्हणून यासाठी समता सैनिक दलाला आता ह्या एक दिवसात, 2 दिवसात, पहिलं 7 दिवसाचं प्रशिक्षण होतं, 5 दिवसाचं झालं, 5 दिवसातून 2 दिवस, आता 1 दिवसाचं प्रशिक्षण आहे. एक दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये सुद्धा लाठीकाठी जी आहे स्वसंरक्षण करण्यासाठी लाठीकाठीचं प्रशिक्षण दिलं करत नाही आणि कुठल्याही मानधनाशिवाय त्या ठिकाणी तो आपली सेवा देत असतो, आपली त्या ठिकाणी तो कार्य प्रामाणिकपणे राबवत असतो. अशाच प्रकारे हा समता सैनिक दल फार उत्साहाने आज आस्था काय आज त्या ठिकाणी उभा आहे. पालघर बटालियनमध्ये सुद्धा, पालघर जिल्ह्यामध्ये समता सैनिक दल आज त्या ठिकाणी उभा आहे. मीरा भाईंदर शहर शाखेमध्ये सुद्धा समता सैनिक या चांगल्या प्रकारे समता सैनिक दल हा आपलं कर्तृत्वाने हे काम करत आहे. हे फक्त आणि फक्त आज ताई साहेबांमुळे, ताई साहेबांनी ते उभं केलं आणि आज स्वतः डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर त्याचे अध्यक्ष आहेत. समता सैनिक दलाचे जेवढे गट आहेत त्यांना एकत्र करण्याचं काम आता समता सैनिक दलाचे SK Bhandare sir आणि भीमराव साहेब हे करत आहेत. आणि अशा प्रकारे समता सैनिक दल म्हणजे आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, समता सैनिक दलमध्ये आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून समता सैनिक दल <coughs> एक आपलं डिसिप्लिन आहे. समता सैनिक दल एक आपली पर्सनॅलिटी आहे जी आपल्याला चालायला चांगलं शिकवते, आपल्याला बोलायला चांगलं शिकवते, आपल्यामध्ये एक चांगलं डिसिप्लिन शिकवते. इतकंच नाही तर समता सैनिक दलचा आमचा कुठलाही सैनिक जर रस्त्यावर गेला आणि कुठला गैरकृत्य होत असेल, कुठला वाईट प्रकार होत असेल, एखादा चोरी करणार.